नमस्कार, BakharLive मध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी आपल्या गुढीपाडव्या मेळाव्यामध्ये मराठीचा मुद्दा जो आहे तो पुन्हा एकदा अधोरेखित केलेला आहे. महाराष्ट्रामध्ये आणि महाराष्ट्रात चालणाऱ्या विविध आस्थापनांमध्ये मराठीचा वापर जो आहे तो केलाच पाहिजे आणि महाराष्ट्रामध्ये मराठी ही बोलली गेलीच पाहिजे. जर तसं झालं नाही तर मनसे आपल्या स्टाईलने खेळ खटाक करणार असा इशारा देखील राज ठाकरे यांनी गुढीपाडव्याच्या मेळाव्यातून दिला होता आणि त्याच पद्धतीने आज पुण्यात देखील अशीच परिस्थिती पाहायला मिळते. मी सध्या पुण्यातल्या मध्यवर्ती भागात आहे आणि आपण या ठिकाणी पाहतोय की पुण्यामध्ये प्रशासनाच्या वतीने लावण्यात आलेल्या ज्या काही इंग्रजी पाट्या असतील, ज्या या ठिकाणी स्कूल झोन आहे या परिसरामध्ये आपण पाहतोय की स्पीड लिमिट असेल किंवा स्लो स्कूलच्या आणि ड्रग्ज फ्री आणि गन फ्रीच्या ज्या काही इंग्लिशमध्ये पाट्या लावण्यात आलेल्या आहेत त्याच्या विरोधात आता खरं तर मनसे आक्रमक झालेले आहेत. राज ठाकरेंनी गुढीपाडव्याच्या मेळाव्यातून मराठीचा मुद्दा अधोरेखित करताच या ठिकाणी मनसेने आक्रमक भूमिका घेतल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. आज या ठिकाणी मनसेकडनं आंदोलन करण्यात येणार होतं, मात्र मनसेकडून प्रशासनाला काही वेळ अवधी देण्यात आलेला आहे. काही दिवसांची या ठिकाणी त्यांना मुदत देण्यात आलेली आहे की या पाट्या ज्या आहेत त्या इंग्लिशमध्ये नसून मराठीत कराव्या, अन्यथा मनसे आपल्या स्टाईलने खेळ खटाक करेल अशा पद्धतीने मनसेने प्रशासनाला इशारा दिलेला आहे. येत्या काळात जर या पाट्या मराठीत झाल्या नाहीये किंवा या पाट्या जर काढल्या नाही तर मनसे आपल्या स्टाईलने या ठिकाणी खेळ खटाक करेल अशा पद्धतीचा इशारा त्यांनी दिलेला आहे. एकंदरीतच गेल्या काही दिवसांपासून मराठी भाषेचा होत असलेला अपमान आणि अवमान या हेतूने राज ठाकरेंनी ही भूमिका सातत्याने मांडत असतात. मात्र परवा झालेल्या या गुढीपाडव्या मेळाव्यामध्ये राज ठाकरेंनी थेट मराठी भाषेबद्दल भूमिका घेतल्याने आता मनसैनिक देखील आक्रमक झाल्याचं पाहायला मिळत आहे. आणि पुण्यासारख्या शहरामध्ये पुण्यामध्ये मराठी भाषेचा प्रसार वाढावा यासाठी मनसेकडनं भूमिका घेतली जाते की पुणे शहराच्या मध्यवर्ती भागात कुठेही इंग्रजी पाट्या नसू नये. या अगोदर देखील मनसेने आपल्या स्टाईलने या पुणे शहरामध्ये विविध आंदोलनं केली होती मराठीच्या मुद्द्यावरती. खरं तर आता तीच परिस्थिती पुन्हा एकदा आपल्याला पुणे शहरात पाहायला मिळते. मनसेने गेल्या काही काळांमध्ये पुण्यातील विविध रस्त्यांवरती ज्या इंग्रजी पाट्या लावण्यात आल्या होत्या त्या ठिकाणी तोडफोड देखील केली होती आणि त्या ठिकाणी काही दिवसातच आपल्याला मराठी पाट्या देखील पाहायला मिळत होत्या. मात्र आता प्रशासनाला मनसेने पुणे शहरातल्या मनसे कार्यकर्त्यांनी मुदत दिलेली आहे आणि येत्या काळात जर पुणे शहरात लागलेल्या इंग्रजी पाट्या या मराठीत रूपांतर केल्या नाहीत तर एकतर पाट्या काढाव्यात, नाहीतर मराठी भाषेत रूपांतर करावं, नाहीतर मनसे आपल्या स्टाईलने आपला खेळ खटक या बोर्डाचा करेल असा पद्धतीचा इशारा मनसे कार्यकर्त्यांनी पुण्यामध्ये दिलेला आहे. पुण्याहून विश्वजित भालेराव, BakharLive.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.